नमस्कार शेतकरी मित्रांनो, साधारणतः पूर्ण महाराष्ट्रामध्ये सध्या पावसाचा जोर जास्त आहे. आता सध्या सगळीकडे पाऊस जास्त झाल्यामुळे आपल्या जमिनीमध्ये नायट्रोजनचे प्रमाण वाढल्यामुळे आपल्या कांद्याच्या पिकामध्ये वेगवेगळ्या समस्यांना आपण सामोरे जावं लागत आहे. त्यामध्ये सर्वात महत्त्वाची आणि सर्वात काळजी करणारी समस्या म्हणजे कांद्यावर येणारा पीळ रोग. पीळ रोगामुळे आपल्या कांद्याची अतिरिक्त वाढ होते. अतिरिक्त वाढ होऊन आपला कांदा हा असा जिलेबीसारखा पीळ मारत असतो. तर याचं निर्मूलन करण्यासाठी आपण जेव्हा कांद्याची लागवड करत असतो तेव्हा आपण लागवड करते वेळी आपण याला याचा शेंडा कट करून आपण लाव लागवड करत असतो. त्यामुळे आपल्या जे पोगा असतो कांद्याचा त्याच्या आतमध्ये पाणी जाऊन त्यामध्ये बुरशी तयार होते आणि तिथे मानकूच किंवा पीळ रोग येतो. यापासून निर्मूलन येण्यासाठी आपण एक जबरदस्त कॉम्बिनेशन बघणार आहोत. तर पीळ रोगासाठी आपण तीन ऑप्शन बघणार आहोत बुरशीनाशकामध्ये. त्यामध्ये पहिला ऑप्शन आहे ॲझॉक्सिस्ट्रोबिन प्लस डायफेकोनाझोल असलेलं सिजेंटा कंपनीचं ॲमिस्टर टॉप, दुसरं आहे बी एस एफ कंपनीचं कॅब्रिओ टॉप आणि तिसरं आहे जे की सिजेंटा कंपनीचे ग्लोईट. या तिन्हीपैकी कोणत्याही एका बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे. त्यामध्ये ग्लोईटचा वापर हा प्रतिपंपासाठी वीस मिली करायचा आहे. परत कॅब्रिओटॉपचा वापर हा प्रतिपंपासाठी तीस ग्रॅम करायचा आहे. तसेच सिजेंटा कंपनीच्या ॲमिस्टर टॉपचा वापर हा प्रतिपंपासाठी वीस मिली करायचा आहे. त्यासोबतच आपण त्यामध्ये सिलिकॉनचा वापर करायचा आहे. प्रतिपंपासाठी तीस ग्रॅम असा वापर करायचा आहे. त्यामुळे आपल्या कांद्याच्या पातीवरती एक थर तयार होईल, जेणेकरून त्याच्यावर बुरशीचा अटॅक आणि किडींचा अटॅक हा खूप कमी प्रमाणामध्ये होत आहे. तसेच आपल्या कांद्यावरती कीड नियंत्रण करण्यासाठी जसे की मावा, थ्रिप्स, तुडतुडे यांच्या कंट्रोल करण्यासाठी आपण त्यामध्ये सिजेंटा कंपनीचे कराटे याचा वापर करू शकतो. प्रतिपंपासाठी वीस मिली करू शकतो. त्याच्यासाठी ऑप्शन म्हणून आपण बायर कंपनीचे सोलोमन याचा पण वापर करू शकतो. प्रतिपंप पंधरा मिली. या सर्वांचं मिक्सचर करून आपण कांद्याच्या पिकावर एक दाट फवारणी घ्यायची आहे. तसेच आपण या फवारणीमध्ये एका ग्रेडचा वापर करू शकतो. ज्या ग्रेडमध्ये नायट्रोजन हे शून्य टक्के असेल अशा ग्रेडचा वापर यामध्ये करायचा आहे. जसे की आपल्याकडे झिरो बावन्न चौतीस आहे महाधनचे, याचा तुम्ही वापर करू शकता, जेणेकरून आपल्या कांद्याची व्यवस्थित वाढ होईल. या सर्वांचं मिश्रण करून आपण एक चांगली आणि दाट फवारणी घ्यायची आहे. याच्यामुळे आपल्याला जबरदस्त रिझल्ट मिळेल.